दहा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंत कुंभराशीवर चमत्कारिक ग्रहयोग, नशीब खुलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. कुंभराशीच्या लोकांसाठी दहा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंतचा काळ एक नवी ऊर्जा घेऊन येणार आहे. अनेक दिवसांपासून मनात असलेली अस्वस्थता, आर्थिक अडथळे किंवा नात्यांतील तणाव यामुळे तुम्हाला थोडं गोंधळल्यासारखं वाटत होतं. पण आता ग्रहयोग तुमच्या बाजूने आहेत आणि नशीब तुम्हाला साथ देणार आहे. शनीचा स्थिर प्रभाव, गुरुची शुभदृष्टी आणि शुक्राचा सकारात्मक परिणाम यामुळे जीवनात नवे मार्ग खुलतील. हा काळ तुमच्या करिअरला दिशा देणारा, नात्यांना मजबूती देणारा आणि मानसिक शांती प्रदान करणारा ठरणार आहे. योग्य प्रयत्न आणि सकारात्मक विचारांसोबत तुम्ही या संधींचा उपयोग करून आयुष्यात मोठे बदल घडवू शकता. ग्रहस्थितीचे विश्लेषण. शनीची स्थिरता आणि संयम. कुंभ राशीचा स्वामी शनी असल्याने त्याचा प्रभाव तुमच्या जीवनात शिस्त, सहनशीलता आणि दीर्घकालीन यश देणारा ठरतो. या काळात संयम राखून पुढे गेल्यास मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. गुरुग्रहाची समृद्धी देणारी दृष्टी. गुरुग्रह शिक्षण, आर्थिक योजना आणि आध्यात्मिक वाढी त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा देईल. त्याच्या कृपेने तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणि आत्मविश्वास वाढेल. शुक्राचा आनंद आणि सौख्य देणारा प्रभाव. शुक्राच्या शुभ स्थितीमुळे नातेसंबंधात प्रेम आणि सौहार्द वाढेल. घरगुती आणि वैयक्तिक जीवन अधिक आनंदी होण्याची शक्यता आहे. या काळात घडणाऱ्या शुभ घटनांचा सखोल आणि तपशीलवार आढावा. दहा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंतचा काळ कुंभराशीसाठी अनेक क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. जीवनाच्या विविध अंगांना स्पर्श करणाऱ्या खालील घटनांचा विशेष अनुभव तुम्हाला येण्याची शक्यता आहे. एक. आर्थिक स्थितीत झपाट्याने सुधारणा. अनेक दिवसांपासून थांबलेली किंवा अडलेली आर्थिक कामे आता पूर्ण होण्याची चिन्हे आहेत. बँकेतील कर्ज मंजूर होणे, थकलेली रक्कम परत मिळणे किंवा नवे उत्पन्न स्रोत मिळणे शक्य आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे ग्राहक किंवा करार मिळण्याची संधी मिळेल. तुम्हाला जे प्रकल्प आधी आव्हानात्मक वाटत होते ते आता यशस्वीपणे हाताळता येतील. योग्य आर्थिक नियोजनामुळे खर्चावर नियंत्रण ठेवता येईल आणि भविष्यासाठी बचत करण्याचा मार्ग खुला होईल. घर खर्च, कुटुंबियांचे उपचार किंवा शिक्षण यासाठी निधी मिळवण्याचे मार्ग सापडतील. दोन. करिअर आणि व्यवसायात नवी ऊर्जा. नोकरीत तुमच्या कल्पना आणि कार्यक्षमतेचे कौतुक होईल. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांकडून तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. व्यवसायात विस्तार करण्याची किंवा नवीन भागीदारी स्वीकारण्याची योग्य वेळ आहे. धाडसी निर्णय घेतल्यास त्यातून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. सर्जनशील विचार, नेतृत्व गुण आणि संवाद कौशल्यांमुळे तुम्हाला नवी भूमिका किंवा जबाबदाऱ्या मिळू शकतात. कामातील अडथळे किंवा मतभेद आता सहज दूर होऊन सहकार्याची भावना निर्माण होईल.
तीन. नातेसंबंधांमध्ये गोडवा आणि समजूतदारपणा. कौटुंबिक वातावरण शांत आणि सौहार्दपूर्ण बनेल. मतभेद दूर करण्यासाठी संवादाचे नवे मार्ग उघडतील. ज्या नात्यांमध्ये गैरसमज किंवा तणाव निर्माण झाला होता ते समजूतदारपणाने पुन्हा जोडण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात सहकार्य आणि परस्पर आदर वाढेल. संबंध अधिक सखोल आणि स्थिर होतील. मित्रपरिवार आणि जवळच्या लोकांचा आधार मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. चार. मानसिक शांती आणि आत्मविश्वास. दीर्घकाळ चालत आलेल्या तणावामुळे निर्माण झालेली अस्वस्थता कमी होईल. मन अधिक स्थिर आणि शांत राहील. ध्यान, योग किंवा आध्यात्मिक साधना यामध्ये तुम्हाला मनशांती आणि आत्मजागृतता मिळेल. स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवून योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. मानसिक आरोग्य सुधारल्यामुळे तुमच्या दैनंदिन कार्यक्षमतेत आणि संबंधांमध्ये सकारात्मक बदल जाणवेल. पाच. शिक्षण, अभ्यास आणि आत्मविकासासाठी नवी दारे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होईल. स्पर्धा परीक्षा किंवा नवे कोर्स पूर्ण करण्यासाठी योग्य संधी मिळेल. सर्जनशीलतेला चालना मिळून नवीन कल्पना प्रत्यक्षात आणण्याचा मार्ग खुला होईल. आत्मविकासासाठी नवे अभ्यासक्रम, वाचन किंवा ट्रेनिंग घेण्याची प्रेरणा मिळेल. मानसिक स्पष्टता आणि आत्मविश्वासामुळे तुम्ही आपल्या ध्येयांकडे अधिक उत्साहाने वाटचाल कराल. सहा. आरोग्य आणि जीवनशैलीत सुधारणा. मानसिक शांतीचा थेट परिणाम शरीरावर होईल. झोपेची गुणवत्ता सुधारून थकवा कमी होईल. नियमित व्यायाम आणि बॅलन्स्ड आहाराकडे लक्ष दिल्याने शरीरात ऊर्जा आणि उत्साह वाढेल. मानसिक आणि शारीरिक आरोग्य संतुलित राहिल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होईल. योग्य जीवनशैली स्वीकारल्यामुळे दीर्घकाळ टिकणारी सकारात्मक सवय निर्माण होईल. या घटनांचा तुमच्या आयुष्यावर होणारा परिणाम. या सर्व घटनांमुळे तुमच्या आयुष्यात स्थिरता, आत्मविश्वास आणि आनंद वाढेल. तुम्हाला आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहता येईल. प्रत्येक क्षेत्रात मिळणाऱ्या संधींचा उपयोग करून तुम्ही आर्थिक, मानसिक आणि नातेसंबंधातील अडथळे दूर करू शकाल. योग्य प्रयत्न आणि संयम राखल्यास या काळाचा प्रभाव दीर्घकाळ टिकणारा ठरेल. दहा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंतचा काळ हा कुंभ राशीच्या जीवनात एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. आर्थिक लाभ, करिअरमध्ये नवी ऊर्जा, नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा आणि मानसिक शांतीचा अनुभव येईल. शनी, गुरु आणि शुक्र यांच्या शुभ प्रभावामुळे जीवन स्थिर आणि सकारात्मक होईल. संयम, आत्मविश्वास आणि प्रयत्नांना साथ दिल्यास तुम्हाला हवे ते यश सहज मिळेल. हा काळ केवळ बाह्य प्रगतीसाठी नाही, तर स्वतःच्या आत्मशक्तीला जागृत करण्यासाठीही आहे. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास तुम्ही जीवनात मोठे यश मिळवू शकता.
शेवटचा संदेश, नशीब खोलण्याची संधी हाच तुमचा मार्ग. प्रिय कुंभ राशीचे मित्रांनो, तुमच्यासाठी हा काळ जणू नव्या सुरुवातीची दारं उघडणारा आहे. मनातील शंका आणि अस्वस्थता मागे टाकून आता आत्मविश्वासाने पुढे जाण्याची वेळ आली आहे. नशीब तुमच्या सोबत असलं तरी त्याला तुमच्या कष्टाची जोड द्यावी लागेल. तुमच्या धैर्याने, सकारात्मक विचारांनी आणि संयमाने तुम्ही या काळाचा पूर्ण लाभ घेऊ शकता. आर्थिक योजना ती सुधारण्याची संधी, मानसिक शांती आणि आत्मिक समाधान हे सर्व काही तुमच्या हातात आहे. नवी ऊर्जा आणि नवे संकल्प घेऊन पुढे जा. प्रत्येक दिवस तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेणारा ठरेल. नशीब तुमच्या पाठीशी आहे. आता त्याला आपल्या कृतींनी उजळून टाका आणि जीवनात समृद्धी आणि आनंदाची नवी दिशा स्वीकारा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.